दातरंगे मळ्यातील एकदंत कॉलनीत श्री गणेश जयंतीला सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये तांदळाची अक्षता न वापरता फुलांचा वर्षाव करून अन्नाची नासधूस टाळून एक वेगळा आदर्श सर्वांसमोर ठेवल्याने एकदंत गणेश मंडळाच्या उपक्रमाचे शहरात सर्वत्र कौतुक होत आहे. या जयंती उत्सवाची भक्तिमय वातावरणात सांगता झाली. शहर आणि परिसरातील एक नववधूवर गृहस्थाश्रमात बद्ध झाले. एकदंत गणेश मंडळ दरवर्षी गणेश जयंतीला धार्मिक कार्यक्रमाबरोबरच सामाजिक विविध उपक्रम राबवत असल्याने परिसरात सर्वांनी समाधान व्यक्त केले. दातरंगे मळा येथील एकदंत गणेश मंडळ गणेश जयंतीनिमित्त गेल्या वीस वर्षांपासून सामाजिक कार्यात वेगवेगळे उपक्रम राबवत आहे. या सोहळ्यात सर्व जाती धर्मातील लोकांनी उपस्थित राहून या सर्व उपक्रमांचा लाभ घेतला. गणेश जयंतीला श्री गणेश मंदिरात श्री विघ्नेश्वर पूजन आणि श्री गणपती अथर्व शीर्ष, नाममूर्ती अभिषेक, होम हवन, श्री मूर्ती मिरवणूक आणि पूर्णाहुती, श्री सत्यनारायण महापूजा, सामुदायिक विवाह सोहळा, महाप्रसाद आणि बालमेळाव्याने गणेश जयंतीची सांगता झाली. श्रींच्या मूर्तीची पालखीतून मिरवणूक काढून मिरवणूक मार्गावर आकर्षक रांगोळी रेखाटून विविध सामाजिक संदेश देण्यात आले होते. मिरवणुकीत मोठ्या संख्येने महिला आणि तरुणी सहभागी झाल्या होत्या. गेल्या सहा दिवसांपासून गणेश जयंतीनिमित्त मंडळाने विविध उपक्रम राबवले. या उपक्रमात विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती लावून या सोहळ्याचे कौतुक केले. या उपक्रमात रक्तदान शिबिरामध्ये आनंद ऋषीजी ब्लड बँकेच्या सहकार्याने एकशे दोन रक्तदात्यांनी रक्तसंकलन करून समाजामध्ये एक आदर्श निर्माण केला. यावेळी एकशे पन्नास महिलांची हिमोग्लोबिन तपासणी करण्यात आली. नेत्र तपासणी शिबिरात एच व्ही देसाई नेत्र रुग्णालय पुणे यांच्या सहकार्याने शंभर रुग्णांची तपासणी करून चव्वेचाळीस रुग्णांवर मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यात आली. आरोग्य तपासणी शिबिरात एकशे अडतीस रुग्णांची तपासणी करून मोफत औषधे देण्यात आली. या आरोग्य तपासणी शिबिरास doctor Prashant Surkutla, doctor Preeti Surkutla, doctor Shyam Garud यांचे सहकार्य लाभले. दंत तपासणी शिबिरात डॉक्टर प्रतीक्षा कोडम यांनी बावन्न रुग्णांची तपासणी केली. हनुमान चालिसा पठण कार्यक्रमात भाविक सहभागी झाले होते. तर डान्स मनोरंजन कार्यक्रमात ब्याऐंशी कलाकारांनी आपली कला सादर केली. तसेच अंताक्षरी स्पर्धेमध्ये तीस स्पर्धकांनी सहभाग घेतला. यावेळी वेगवेगळ्या शाळेतील शंभर गरजू विद्यार्थ्यांना दप्तर वाटप करण्यात आले. तसेच आर जे सोहम यांचे प्रेरणादायी शिवव्याख्यान आयोजित करण्यात आले. व्याख्यानास तरुण तरुणी आणि परिसरातील नागरिक उपस्थित होते. तर सांस्कृतिक बातकम्मा या कार्यक्रमाला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. तसेच हळदी कुंकू समारंभात मोठ्या संख्येने महिलांची उपस्थिती होती. यावेळी मंडळाच्या वतीने सर्वांना वाण वाटप करण्यात आले. तसेच यावेळी महिलांसाठी विविध मनोरंजन खेळ आणि विविध स्पर्धा घेण्यात आल्या. महाप्रसादाचा भाविकांनी लाभ घेतला आणि रात्री महाआरतीने या जयंती उत्सवाची सांगता झाली.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.